नमस्कार, ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलवरती मी सौ प्रज्ञा देखे तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत द्रेष्काण कुंडली. आपण षोडश वर्ग कुंडल्यांची एक सिरीज सुरू केलेली आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण होरा कुंडलीविषयी माहिती घेतलेली आहे. वर्ग कुंडल्या नेमक्या कोणत्या असतात, नंतर त्यांचं वर्गीकरण कसं केलं जातं, म्हणजे षडवर्ग कोणते, सप्तवर्ग कोणते, याची सगळे रेफरन्स घेऊन आपण पुढे होरा कुंडली नेमकी कशी बघितली जाते, कशी मांडली जाते याविषयी माहिती घेतलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात द्रेष्काण कुंडली. द्रेष्काणे भातृजम सौख्यम म्हणजेच काय, द्रेष्काणावरून म्हणजे द्रेष्काण कुंडलीवरून भातृसौख्य म्हणजे भावंडांचं सौख्य आणि मुळातच तृतीय भावावरून जो आपण पराक्रमाचा विचार करतो त्याविषयी आपण द्रेष्काण कुंडलीमध्ये विचार करतो. याचा कारक ग्रह मंगळ आहे. तृतीय भावाचं हे संक्षिप्त रूप आहे. द्रेष्काण कुंडलीमध्ये एका राशीचे प्रत्येकी दहा अंशाचे असे तीन भाग होतात. पहिला द्रेष्काण शून्य ते दहा अंशांपर्यंतचा, दुसरा अकरा ते वीस किंवा दहा ते वीस असंच म्हणायला पाहिजे, दहा ते वीस अंशांचा, आणि तिसरा द्रेष्काण हा वीस ते तीस अंशांचा असतो. प्रत्येक राशीचा पहिला द्रेष्काण हा त्याच राशीचा असतो आणि दुसरा आणि तिसरा द्रेष्काण त्या राशीच्या समान तत्वाच्या राशीचा असतो. म्हणजे नेमकं हे कसं कॅल्क्युलेशन केलं जातं ते बघूयात. हा आहे द्रेष्काण कुंडलीचा तक्ता. याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या, एक पाच नऊ ह्या संपूर्ण ज्या राशी आहेत एका तत्वाच्या, त्या म्हणजे मेष राशीमध्ये जर का पहिल्या दहा अंशांमध्ये ग्रह असेल तर तो मेष राशीतच येईल. त्याच्या पुढच्या दहा अंशांमध्ये तो मेष राशीच्या पुढच्या समान तत्वाची राशी कोणती तर सिंह रास त्याच्यामध्ये येईल. आणि तिसरा द्रेष्काण पूर्ण पुढची अग्नितत्वाची राशी म्हणजे धनुराशीत येईल. तुम्ही कोणताही ग्रह जेव्हा म्हणजे लग्न कुंडलीमध्ये कोणताही ग्रह कुठल्याही राशीत जरी असला तरी सुद्धा तो त्याच तत्वाच्या पुढच्या राशींमध्ये येणार आहे आणि तो नेमका कुठे येऊ शकतो हे तुम्ही नॉर्मली विचार करू शकता, कारण ह्याचं कॅल्क्युलेशन इझी आहे. दहा दहा अंशाचं वर्गीकरण केल्यामुळे तसं सोपं जातं. आता समजा एखादा ग्रह मीन राशीमध्ये आहे तर मीन राशीपासून त्याच्या पुढची पाचवी रास किंवा त्याच्या तत्वाची त्याच्या पुढची काउंटिंगमध्ये आपली कुठली रास येते आहे याचा आपण विचार करणार. आणि म्हणजे आता मीन राशीच्या पुढची पाचवी रास म्हणजे कर्क रास येईल, त्याच्या पुढची जलतत्वाची रास म्हणजे वृश्चिक रास येईल. अशा पद्धतीने ह्याचं वर्गीकरण केलं जातं. त्याच तत्वाच्या राशीमध्ये तो ग्रह जातो आणि त्याच्या पुढची रास म्हणजे थोडक्यात कुठल्या अंशांवरती आहे त्याच्यावरती हे डिपेंड राहील.
तर आता इथे मी ह्या ह्यांचे आपण स्पष्ट ग्रह जे वापरत आहोत सध्या या कुंडलीचे, मी द्रेष्काण कुंडली मांडून घेतलेली आहे. कसं बघायचं कुठलीही वर्ग कुंडली मांडताना प्रथम आपण नॉर्मल लग्न कुंडली जशी मांडतो त्याप्रमाणे आधी लग्नातली रास मांडून घ्यायची आणि पुढील राशी आणि मग ग्रह मांडायचे. आता इथे लग्न मीन पंधरा अंश त्रेचाळीस कला, थोडक्यात दुसऱ्या द्रेष्काणात आहे. लग्न मीन ही जर का कर्क म्हणजे जलतत्वाची रास येते तर त्याच्यापासून पुढची पाचवी रास येईल कर्क, आणि म्हणून हे कर्क लग्न इथे येत आहे आणि बाकीच्या राशी. आता हे ग्रह एक दोन बघून घेऊयात. रवी मेष राशीत तीन अंशांवरती आहे, चंद्र मिथुन राशीत दोन अंशांवरती आहे. म्हणजे हे ग्रह पहिल्या द्रेष्काणातच येतात, तर ते त्या त्या राशीतच येतील. प्रत्येक राशीचा पहिला द्रेष्काण हा त्याच राशीचा असतो, त्यामुळे रवी इथे मेषेत आहे, चंद्र मिथुनेत आहे. मंगळ मेष राशीत पण पंधरा अंशांवरती आहे, म्हणून मेष राशीच्या म्हणजेच अग्नितत्वाच्या राशीची पुढची रास येईल ही सिंह, त्याच्यामुळे मंगळ हा सिंहेत जाईल. त्याचप्रमाणे बुध हा तेवीस अंशांवरती म्हणजे थोडक्यात तिसऱ्या द्रेष्काणात आहे, तर तिसरी रास अग्नितत्वाची म्हणून धनु राशीमध्ये हा बुध जाईल. पुन्हा गुरु वृश्चिक राशीत दुसऱ्या द्रेष्काणात, म्हणून त्याची जी रास आहे पुढची जलतत्वाची मीनेत गुरु जातो आहे. आणि शुक्र, शनी, राहू, केतू हे ग्रह आपण त्याप्रमाणे आता मांडून घेतलेले आहेत. सो नॉर्मल कॅल्क्युलेशन ह्याचं इझी आहे. द्रेष्काण कुंडली मांडायला त्या मानाने सोपी आहे, दहा दहा अंशाचंच वर्गीकरण आहे. आता ही कुंडली मा वाचतात कशी, द्रेष्काण कुंडलीचा उपयोग कसा केला जातो, तर केंद्र कोनामध्ये स्वराशीचे, उच्च राशीचे, अधिमित्र राशीचे शुभग्रह अनुकूल असतात. आता हे अधिमित्र, अधिशत्रू हे काय असतं, म्हणजे कशावरून हे ठरतं, हे पंचधा मैत्रीच्या एका माझ्या शॉर्टमध्ये यूट्यूबवरती ऑलरेडी अपलोडेड आहे. आत्तापर्यंत पाहिलं नसेल तर एकदा बघून घ्या. कन्सेप्ट्स फार अवघड नाही आहेत, पण कानावर पड पडलेल्या पाहिजेत किंवा माहिती पाहिजेत. तर हे असे जर का शुभग्रह असतील तर अनुकूल असतात. सहा, आठ, बारा स्थानांमध्ये असणारे अधु शत्रू राशीचे आणि नीच राशीचे ग्रह प्रतिकूल असतात. तीन, सहा, दहा, अकरा यांना आपण उपचय स्थाने म्हणतो. त्याच्यामध्ये स्वराशीचे, उच्च राशीचे, अधिमित्र राशीचे पापग्रह अनुकूल असतात. आता ह्याप्रमाणे जर का ह्यांची कुंडली आपण बघितली, द्रेष्काण कुंडली, तर त्यांचे एकतर केंद्र कोनामध्ये केंद्रामध्ये त्यांचे रवी आणि शनी हे दोघंही उच्चीचे आहेत. नंतर जरी ते प्रतियोग एकमेकांशी करत असले तरीसुद्धा आपापल्या त्या उच्च राशींमध्ये हे ग्रह आहेत. नंतर कोणामध्ये त्यांचा मीनेचा गुरु आहे म्हणजे स्वराशीचा झाला. नंतर तीन सहा दहा अकरा ह्या ह्याच्यामध्ये जर का त्यांचे पापग्रह आहेत असतील तर ते अनुकूल होतात. त्या दृष्टीने तसे तर नाही आहेत, पण गुरु हा त्यांचा षष्ठ स्थानामध्ये धनु राशीचा आहे. पापग्रह ॲज सच नाही आपण गुरुला मानत, सॉरी बुधाला मानत, पण तो त्याच्या शत्रू राशीत आलेला आहे वगैरे असा आपण विचार करू शकतो. आता तो अधिमित्रा होतोय का समूह होतोय हे आपल्याला पंचदहा मैत्रीचा विचार करून बघायला पाहिजे. पुढे चार आठ बारा स्थानांमध्ये असणारे अधिशत्रू राशीचे नीच राशीचे पापग्रह हे प्रतिकूल असतात. अनुकूल ग्रहांचा कारक ग्रह मंगळाशी संबंध आला तर त्याच्या दशेत उत्तम फल म्हणजेच थोडक्यात बंधू सौख्य मिळू शकते. तर अशा पद्धतीने ही द्रेष्काण कुंडली वाचली जाते. अजून एक द्रेष्काण कुंडलीमध्ये मोठी कन्सेप्ट आहे ती म्हणजे खरेश. खरेश म्हणजे नेमकं काय? अष्टमेश, अष्टमस्थ ग्रह, अष्टमाला पाहणारा ग्रह आणि लग्नापासून बावीसावा द्रेष्काणाचा स्वामी आणि चौसष्टाव्या नव नवमांशाचा स्वामी यांना खरेश असं म्हणतात. तो कुंडलीत ते वाईट फलदायी असतात आणि ते ज्या स्थानात असतात त्याच्या स्वामीची दशा चांगली जात नाही. बऱ्याचदा खरेश वगैरे ह्या कन्सेप्ट्स म्हणजे बघणं तितकंच आवश्यकही आहे, पण त्याची भीती घालून म्हणजे केवळ ही लिस्ट आहे आणि आता ह्यांच्यापैकी काही ना काहीतरी कुठल्या तरी ग्रहाचा संबंध ये येऊच शकतो, पण तो किती त्याचं आपण अवडंबर हे करायचं हे जरा थोडंसं नीट विचारपूर्वक करायला पाहिजे. तर आपण बघूयात कॅल्क्युलेशन भाग, बावीसावा द्रेष्काण कसा काढायचा. आता प्रत्येक राशीत तीन द्रेष्काण असतात. लग्न पंधरा अंशांवरती आहे, मी आत्ता ह्याच उदाहरणाचं बघते आहे, म्हणजे लग्नात दोन द्रेष्काण झाले. पुढे धन ते सप्तम भाव म्हणजे प्रत्येक राशीचं म्हणजे द्वितीय भावापासून ते सप्तम भावापर्यंत जर का आपण बघितलं तर ह्या सहा राशींचे प्रत्येकी तीन तीन असे अठरा द्रेष्काण इथे झाले. लग्नामध्ये आपले ऑलरेडी दोन द्रेष्काण झाले, असे वीस द्रेष्काण इथे झाले. आणि अष्टमात जी रास येईल त्याचा दुसरा द्रेष्काण म्हणून म्हणजे बावीसावा बघायचा आहे ना, वीस झाले आपले, अष्टमात मूळ लग्न कुंडलीमध्ये अष्टमात तूळ रास येते आहे, तर तिचा दुसरा द्रेष्काण म्हणजेच कुंभ आणि त्याचा स्वामी हा या इथे शनी हा खरेश होतोय. म्हणजे द्रेष्काण कुंडलीमध्ये आपली तीच रास येते आहे अष्टमामध्ये बघा, तर द्रेष्काण कुंडलीत लग्नात जी रास येते त्यापासून अष्टम राशीचा पहिला द्रेष्काण हा बावीसावा येतो. थोडक्यात लग्न कुंडली सॉरी द्रेष्काण कुंडलीमध्ये जो अष्टमेश असतो तो हा द्रेष्काण सॉरी खरेश असतो, माफ करा, तोच खरेश असतो असं आपल्याला म्हणता येईल. पण लग्न कोणत्या अंशांवरती आहे याचा आपल्याला विचार करायला पाहिजे. आता नुसत्या लग्न कुंडलीवरून आपण बघू शकतो का की नेमका यांचा खरेश कोणता येतोय किंवा बावीसावा द्रेष्काण कोणता येतोय याचा विचार करूयात. आता ही यांची लग्न कुंडली आहे आणि ही आपण द्रेष्काण कुंडली मांडून घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे लग्न पंधरा अंशांवरती आहे मीन लग्न, तर <clears throat> त्याप्रमाणे ही जी द्रेष्काण कुंडली आली तिचा स्वामी अष्टमाचा स्वामी म्हणजे शनी हा ह्यांच्या कुठे येतो आहे, व्ययभावात येतो आहे. हं तर त्याच्यावरून सुद्धा आपण बघू शकतो, नुसत्या द्रेष्काण कुंड सॉरी नुसत्या लग्न कुंडलीवरून सुद्धा तुम्ही खरेश किंवा बावीसावा द्रेष्काण कोणता आहे हे बघू शकता. लग्न जर का शून्य ते दहा अंशांवरती असेल तर लग्नातल्या अष्टम भावाचा जो स्वामी असतो तोच बावीसावा द्रेष्काण येतो. लग्न जर का दहा ते वीस अंशांमध्ये असेल तर लग्नातल्या व्ययभावाचा जो स्वामी आहे तो खरेश असतो किंवा बावीसावा द्रेष्काण असतो. आणि लग्न जर का तिसऱ्या द्रेष्काणात असेल तर लग्नातल्या चतुर्थ भावाचा जो स्वामी असतो तो बावीसावा द्रेष्काण असतो. आता जस्ट उदाहरण घेऊयात, बारा अंश इथे जे मीन लग्न जे आहे तर ते जर का पाच अंशांवरती असतं, पाच अंशांवरती असतं तर आपल्या द्रेष्काण कुंडलीमध्ये रास कोणती आली असती, इथे मीनच आली असती. मीन रास जर का इथे आली असती तर त्याच्यापासून सप्तम सॉरी अष्टम भावात कोणती रास आली असती, हीच तूळ आली असती. आणि इथे त्यांनी कसं सांगितलंय, जर का शून्य ते दहा अंशांमध्ये लग लग्न असतं तर अष्टम भावाचा जो स्वामी आहे तो खरेश झाला असता. मग इथे पण तूळ रास येते आहे, द्रेष्काणात पण तूळ रास येते आहे अष्टम भावामध्ये.
दहा ते वीस अंशांपर्यंतचं हे उदाहरण आपलं आहेच. जर का लग्न यांचं पंचवीस अंशांवरती असतं, मीन रास पंचवीस अंशांवरती जर का लग्न असतं तर द्रेष्काण कुंडलीमध्ये कोणतं लग्न आलं असतं, तर वृश्चिक लग्न आलं असतं. आणि वृश्चिक लग्नापासून मग पुढे अष्टमात कोणती रास गेली असती, मिथुन रास आली असती. त्याचप्रमाणे इथे वीस ते तीस अंशांमध्ये म्हणजे तिसरा द्रेष्काण जर का असेल लग्नाचा तर त्यांनी सांगितलंय चतुर्थ भावाचा जो स्वामी आहे, आणि आता इथे लग्न कुंडलीत यांच्या चतुर्थात कोणती रास येते, मिथुन रास येते, म्हणल्यावरती बुध हा त्यांचा बावीसावा द्रेष्काण झाला असता. तर अशा पद्धतीने लग्न कुंडलीच्या अंशांवरून तुम्ही विचार करू शकतो आपण की नेमका बावीसावा द्रेष्काण कोण आहे किंवा खरेश कोण येतो आहे. अजून एक कन्सेप्ट आहे <clears throat> सर्पद्रेष्काण. सर्पद्रेष्काण हा फक्त जलतत्वाच्या राशींमध्येच होतो. कर्क लग्न किंवा कर्क राशीमध्ये जर का एखादा ग्रह असेल आणि तो दुसऱ्या किंवा तिसऱ्या द्रेष्काणात असेल, म्हणजे कर्क राशीमध्ये एखादा ग्रह जर का वीस सॉरी दहा ते तीस अंशांपर्यंत असेल दुसऱ्या आणि तिसऱ्या द्रेष्काणात तर तो सर्पद्रेष्काणात जातो. वृश्चिक लग्न किंवा वृश्चिक राशीमध्ये जर का एखादा ग्रह असेल तर पहिल्या किंवा दुसऱ्या म्हणजेच शून्य अंश ते वीस अंशांपर्यंत जर का वृश्चिकेत ग्रह असेल तर तो सर्पद्रेष्काणात जातो. आणि मीन लग्न अथवा मीन राशीमध्ये एखादा ग्रह जर तिसऱ्या द्रेष्काणात म्हणजेच वीस ते तीस अंशांमध्ये असेल तर तो ग्रह किंवा ते लग्न हे सर्पद्रेष्काणामध्ये असतं आणि असा ग्रह अर्थातच दुःखदायक असतो. हे त्या त्या दशांमध्ये आपल्याला विचार करायला पाहिजे, दशा अंतर्दशा या दृष्टीने आपल्याला विचार करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपल्याला रीडिंग पत्रिकेचं काही आपण ते नियम पाहायला पाहिजेत की कशा पद्धतीने त्याचा इफेक्ट होतो आहे, परिणाम काय दिसतो आहे, ह्याचा दृष्टीने अभ्यास बघायला पाहिजे. तर अशा पद्धतीने जर का आप तुम्हाला अभ्यास आवडत असेल तर नक्कीच हे चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि काही आणखीन सजेशन्स असतील तर जरूर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.